साईमय सकाळ भावांनो, बहिणींनो, खूप म्हणजे खूप थंडी आहे. आजचा दिवस पाचवा. सोनो, ए सदमा, ए सदमा,
टेन्शन आलंय.
कुठचं टेन्शन आलंय? थंडीचं.
साईराम,
चला भेटूया नंतर. साईराम उठा, साईराम उठा उठा उठा.
अहो भाग्य जणू हे माझं, चंदन झालं या कायच. अहो भाग्य जणू हे माझं, चंदन झालं या कायच. दर्शन देवाच मला होई रोज, बळ परिप्रेम लाभे मला.
क्या हो रहा है भाई? नींद आ रहा है? सोया नहीं रात को तो ठंड की वजह से?
नाक से पानी आ रहा है.
हा, साईमय सकाळ पालखी सोबत. हो साईराम साईराम. दत्त जयंतीच्या सर्वांना साईमय अनंत शुभेच्छा. हा, साईराम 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 साईराम. क्या बोल रहा है?
यहाँ कोई नहीं मेरा, साई का सहारा है. यहाँ कोई नहीं मेरा, साई का सहारा है. हम आन पड़े दर पर, साईनाथ हमारा है. समाधि को जगाएंगे, वहाँ आंसू बहाएंगे. समाधि को जगाएंगे, वहाँ आंसू बहाएंगे.
हो.
आई माई सकाळ किती वाजले रे? 9:20. 9:20 झाले. कॉफी पियालो. आरती जायचा आमचा हॉल्ट होता. पालखी गेली पुढे, आता आम्ही पण पालखीसोबत जाऊ. नाश्त्याचा हॉल्ट आता थोडा अजून 20-25 मिनिटांतर नाश्त्याचा हॉल्ट असेल. हो साईराम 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 साईराम.
दादा,
आता पोचले घोटी टोल नाका. टोल नाका आम्ही जस्ट आता पार केला. हा बघा मागे बघू शकतात, हा बघा चहाचा हॉल होता इकडे. चला भेटूया आता नाश्त्याच्या हॉलला. जय साईराम. साईराम. तो वाटिका पालखीसोबत निघाला वाटतो पुढे. आम्ही लोक पोचलो आता नाश्त्याच्या हॉलवरती. परिश्रमानंतर आम्ही हॉलवरती पोचलो. कसे धावत आले आणि खाताना दिसतोय शुभम यादव. त्याची पालखी. हो साई.
प्लेनचा इंजन आहे,
कुठचं इंजन आहे?
प्लेनचा इंजन.
हो साईराम आतमध्ये. हो साईराम. हे बघा, हे ओव्हरटेक बघा कसे मारतात. हे बघा दिसतात हे पालखीवाले तरी पण मारतात हे. हा बघा, हा बघा.
जय साईनाथ. अरे भेल किधर गया भाई आपला? हा अरे डबे तेवढे तर जागाच नाही. जय साईनाथ मामा भेल फेमस. साईराम दादा साईराम. ते दादा भेळ बनवतात एकदम पावर. काय वन.
हा भेल का आहे? 30 रुपये. दोन बनव ना.
थकलोय, आमची हालत बघा, आमचे चेहरे बघा, आमचे केस बघा. तर आता इथे आम्ही लोक थांबलोय, समोरच आमचा हॉल्ट आहे. बोललो इथे जरा आज गरम पाण्याने आंघोळ करूया. तर आम्हाला एक 50 रुपयाला एक बालडी भेटते गरम पाण्याने, कारण थंडी खूप आहे, एवढी थंडी आहे एवढी. म्हणून बोललो जरा गरम पाण्याने आंघोळ करूया. पाय फक्त आम्ही धुणार थंड पाण्याने. तर भेटूया आता आंघोळीनंतर. जय साईनाथ. हा एक साबण आहे आता आमच्याकडे. एका साबणामध्ये 7 जणांमध्ये आता कसं वापरणार?
चाकू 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 आहे का?
चाकू घे, चाकू.
चाकू
दाखव इकडे.
मार्किंग.
8 तुकडे होतील रे, 8 होणार.
8 होणार.
1 2 3 4 6 7.
एक अंडरवेल धुवायला.
ओहो, अरे पण उरतो ना एक.
हा मग उलट उरतो त्याच ना, चड्डी धुवायला, गमछा धुवायला.
आली बघ चाकू आली.
थांब ते इकडे हॅपी बर्थडे करतो आम्ही, कापतो
हा तू खा.
Happy birthday.
बरोबर.
Happy birthday to you, happy birthday to.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday
Cake दिसत नाही का? Birthday dear Shubham, happy birthday to you.
4 झाले.
अरे असं हे चड्डी धुवायला वापरूया, पकड.
एक पीस भरव दिला.
1 2 3 4 5. हे किती झाले मग तुकडे? आजकाल जो मोठा वाला आहे ना तो यादवला दिला, कारण तो जाडा आहे ना. आणि आपल्याला हे नाही सर्वांना हिसाब.
जास्त. अरे बरोबर झाले 7 तुकडे.
अजून साईराम मस्त आंघोळ गेली आहे, फ्रेश झालोय. आपली मंडळी साईराम.
साईराम साईराम.
मामा भेलवाल्याची भेल पार्सल घेतली. बेलमध्येच मामा आहे. मामा भेलवाला, मामा भेलवाला खूप मस्त भेल.
मध्येच असेल बघ.
दुसरी भेल उघडली आहे, तिसरी पण आहे. यादव <laughs> एक मिनिट पण नाही लागला ना ती भेळ संपायला.
खातोय हा ना, मी तर खाल्लीच नाही पाहिजे.
<laughs> काय बोलतो. साईराम मस्त आंघोळ गेली आहे, फ्रेश झालोय. आमचा हॉल बघा तिकडेच आहे समोर, ट्रक दिसतोय तिकडे आमचा हॉल आहे. शुभम यादव कुठे गेला? हो हो चालतोय असं वाटतंय सेम. ओम ब्रह्मांड, ओम ब्रह्मांड. पण द्वारकाबाई चालतोय तो.
जय साई.
जय साईनाथ, जय साई. खंडोबाच्या त्या देवळा बाहेर घडली नवलाई, म्हाळसापती पुजारी वदले आओ आओ साई, म्हाळसापती पुजारी वदले आओ आओ साई.
ए, तुझं काय चाललंय? कधी व्हायचं तुझं?
ओ साईराम, हा आंघोळच नाही करत आहे.
हा हा, काय खोटं बोलतो आहे बघा.
मग एवढा काळा कसा झाला?
सनस्क्रीन विसरलो. हा सनस्क्रीन विसरलाय.
साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
हा दत्त जयंती आहे, सर्वांनी दत्ताचं साईचं दर्शन घ्यावे.
साईराम.
गाय आहे गाय, पाया पडलं तर मारणार नाही ना ही?
नाही बघूया. जय साईनाथ.
मारेल मारेल. एका सावली खाली आलोय आम्ही. एक आमचा सोनू बाथरूमला गेलाय, त्याची वाट बघतोय. आणि आमचा यादव बघा, आरती संपली नाही, इथे प्लेट घेऊन आलाय तो. हे बघा,
प्लेट लपवतोय.
हे हवं लपतोय लगेच. काय यादव, हे तू सेवाराम आहे ना? सेवा हा मग दे दे मला प्लेट, दे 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 दे.
करतो, तुम्हाला प्लेट द्यायला आलो. पकडतो ना तू बसेपर्यंत.
नाही दे दे प्लेट दे. बघा आता ही माझी झाली बघा. हा सेवाराम. झोळी सुखान माझे भरते सारी, झोळी सुखान माझे भरते सारी.
साईनाथ धाव तुया केला, साईनाथ धाव तुया केला.
झालो दंग मी
पाहुनिया साईलीला, पाहुनिया साईलीला, पाहुनिया साईलीला. पावन साईंचे हे गुरुस्थान, पावन साईंचे हे गुरुस्थान.
आहा.
वाणीत केलं गाता गुणगान,
वाणीत केलं गाता गुणगान.
पावन साईंचे हे गुरुस्थान, वाणीत केलं गाता गुणगान.
वाणीत केलं गाता गुणगान, वाणीत केलं गाता गुणगान.
कोणी बीतन गेला,
झालो दंग मी
पाहुनिया
साईलीला, झालो दंग मी पाहुनिया साईलीला, झालो दंग मी. साईराम साईराम.
साईराम साईराम.
आई ग. साईराम.
टूट जाएगा भाई, आराम से रखो यार.
ओ सोनू, साईराम
साईराम.
साई जय साईनाथ. हो सोनू आज सोबत आहे. सोनू निघाला आता आमच्या सोबत, तर जाणार लाचच्या निशाणीला हळूहळू ना.
शाळेपर्यंत राहायचो.
शाळेपर्यंत सोबत आहे. उद्या बड्डेची पार्टी. रील्स बनवले दुसऱ्याची निशाणी पकडून.
हा,
दुसऱ्या पालखीची
10 लाडूचे पॅकेट दे मला तुझ्या बड्डेचं गिफ्ट.
हा चालेल, डन डन.
बघा साईराम काय बोलला, 10 लाडूचे पॅकेट, दोन दोन तीन तीन लाडू असतात ना ते, का दोन दोन?
हा, दोन दोन वाले.
हा, दोन दोन वाले 10 लाडूचे पॅकेट. साईराम.
साईराम. किधर गए रे वो?
आणि आपल्या भावानी दाढ काढली फायनली. काढली ना दाढ?
ओके.
कुठे गेलेला?
डेंटिस्ट कडे.
गोटी गावामध्ये डेंटिस्टला जाऊन फायनली भावानी दाढ काढली. बरं झालं ते
सोनू भाऊ आणि हे भाऊ होते आपले आपल्याला सपोर्ट करणारे.
सोबत. अच्छा अच्छा, नशीब ते ह्याच्यानी काढली ना, पकडली येड्या.
हा, पकडी काढत होता. एक्सरा तर दाखव.
Extra extra extra.
X-ray दाखव तुझा.
मी पाना काढणार होतो, पाना काय पाना बसला नसता.
हे क्या इसमें एक्सरा भी दिख रहा है भाई.
हे बघा, एक्सरा एक्सरा.
अरे काय हे जमा झाले वाटतं आतमध्ये जातात.
पर्स पर्स जमा झालेला.
हा, काल रात्री भजन बोलला ना, हवा गेली वाटतं दातामध्ये,
गंजलं
दाताला गंज पडलं.
मैं एक अभागा हूँ, तुम सबके दाता हो। मैं एक अभागा हूँ, तुम सबके दाता हो। क्या शान तुम्हारी है, तुम साईनाथा हो। याद कैसी भुलाएंगे, दुखड़ा साई को सुनाएंगे। याद कैसी भुलाएंगे, दुखड़ा साई को सुनाएंगे।
हे आमची सेवाराम.
बॅगवर बसले. बॅग गेली बाई,
ओ साईराम, जय साईनाथ. साईराम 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 बा, साईराम साईराम साईराम. ओ द्वारकामाई साईमाई. रात्र हे वाजले किती? 8 8:30 वाजले असतील, 9 वाजले. आणि काळोख बघा किती आहे, पूर्ण अंधार. कवडधराला आमचा हॉल्ट आहे. इथून आता काही 15 मिनिट, 15 पण नाही, 10 मिनिटावरच आता आमचा हॉल्ट आहे. थंडी खूप आहे. 9 वाजले तर एवढी थंडी सुरू झाली, अजून रात्र बाकी आहे. भेटूया मग रात्रीच्या हॉल्टवरती. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ.
मग मागचं दिसतच नाही काय. <laughs> हा.
साईराम, पोचलोय हॉलवरती. साईराम साईराम, जय साईराम. तुमची मजा आहे बाबांसोबत.
बस मजामध्ये.
साईराम. आज जेवायला बघा काय काय, डाळ भात, कोबीची भाजी, नळी आणि पुरी. जय साईराम. काय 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 बोलणार?
तेच बोलणार ना. जेवला की नाही?
काय
मोबाईल डिझाईन भारी गेली.
हा, मॅगडी मध्ये जाऊन काय काय खाल्लं?
मॅगडी नव्हता.
मग कॅफे काय काय खाल्लं?
पिझ्झा. नाही रे, काय नाही.
सांग ना.
रस पियालो.
काय संपलं?
पत्रावली.
पत्रावली आहे ना. काय तू परत जेव. हा, चेतन बुवा, जय साईनाथ. जय साईनाथ, जय साईनाथ. हो लालाबाई, जय साईनाथ. ओ सोनू, बाप रे, ह्याला तर ओळखलाच नाही. सोनू झोपला. चला मित्रांनो, आजच्या दिवसाचा ब्लॉग आता आपण संपूया. भेटूया सहाव्या दिवशी. जय साईनाथ, हर हर महादेव, ओम नमो नारायण.